आपल्या आयुष्याचं कसं आहे ना, झाडाच्या अवयवाप्रमाणे आपलं आयुष्य आहे. आता तुम्ही म्हणाल असं कसं? आता तुम्हाला उदाहरण देऊन सांगते. झाडाची फांदी ज्या ही ना लवचिक असते, तिला जर आपण जास्त ताणलं ओढलं तर ती काय होते, पडून जाते. त्याचबरोबर आपल्या आयुष्यात जी माणसं असतात, जी त्यांना नाती टिकवायची नसते, फक्त ते आपल्या सोबत असल्याचं नाटक करत असतात, आपला फायदा घेत असतात. ती काय करतात, जास्त ओढली ताणली की तुटून जातात, आपल्यापासून दूर होतात. आता दुसरं, झाडाची पानं जी असतात त्यांचा कार्यकाळ संपले की ती गळून पडतात. आपल्या अवतीभोवतीची नाती पण तशीच, त्यांचा फायदा संपला, फायदा उचलून झालं, त्यांची मदत जे त्यांना हवं आहे ते मिळालं की ते आपल्याला सोडून दूर निघून जातात. कारण की त्यांना फक्त काय पाहिजे असतं, त्यांचा स्वार्थ. तो स्वार्थ पूर्ण झाला की ती लांब निघून जातात. मग परत त्यांना त्या झाडाशी म्हणजे त्या माणसाशी काहीही उपयोग नसतो, सोडून जातात. आता दुसरं कसं, काही माणसं ही काट्यासारखी असतात, सोबत तर असतात पण प्रत्येक वेळेस टोचत असतात. ते नाटक करत असतात सोबत असलेल्याचं, बरोबर असून महाग फक्त काटे पेरत राहतात, आपली चुगली करत राहतात आणि लोकांपाशी आपल्याला वाईट बनवत राहतात. आणि आपल्याजवळ आलं की आपल्यासारखं आपल्याबरोबर चांगलं वागतात असं दाखवतात. तर काही माणसं मुळाप्रमाणे असतात. मूळ कसं झाडाला हलू देत नाही, भक्कमपणे त्याला धरून ठेवतं, माती त्याचे मुळे पसरवून उभं असतं. त्याचप्रमाणे काही माणसं आपल्या आयुष्यात अशी असतात की आपल्याला ज्यावेळेस त्यांची गरज असते, आपल्याला खरं अडचणीच्या वेळेस जो अशी जे बाकीचे लोक आहेत ना निघून जाणारे, कामापुरता वापर करणारे, अशा लोकात एखादा तरी एक माणूस असतो जो आपली खरीच काळजी करत असतो आणि आपल्याला हवं त्यावेळेस नक्कीच मदत करतो. परंतु तो त्याची वाच्यता कुठेही करत नाही आणि त्या व्यक्तीला कळूही देत नाही की त्याला त्यांनी मदत केली. अशी काही देवमाणसं ह्या जगामध्ये असतात. माझ्याही आयुष्यात आहेत. मी वेळ येईल तेव्हा नक्कीच त्या माणसाचा उल्लेख करेल. सद्गुरू बाळूमामा देखील म्हणायचे की ज्यावेळेस ह्या पृथ्वी तलावर सगळी झाडं जळून खाक होतील त्यावेळेस सद्गुरू बाळूमामा नाहीत असं समजा. आणि आपला देव सद्गुरू बाळूमामा हे तर आपल्याबरोबर आहेत, कारण की अजूनही झाडे हिरवीगार जिकडं तिकडं आहेत आणि बाळूमामाचे चमत्कार कलियुगामध्ये सुद्धा आपल्याला ऐकायला मिळतात. त्यामुळे सद्गुरू बाळूमामा तर आपल्याबरोबर नक्कीच आहेत. बोला जय बाळूमामा.